गणगणगणात बोतेच्या गजरात पायी दिंड्या संतनगरी शेगावात दाखल. शेगाव येथील श्री गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रकट दिनानिमित्त मोठा प्रगट दिन सोहळा साजरा होत आहे. प्रगट दिन उत्सवाचा समारोप आज रोजी होत असून या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून असंख्य भाविक संतनगरी शेगावमध्ये दाखल झाले आहेत. गणगणगणात बोतेच्या गजरात हजारो पायी दिंड्या संतनगरी शेगावात दाखल झाल्या आहेत. या उत्सवात सकाळी दहा वाजता श्री महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती, अवभूत स्नान होईल. त्यानंतर दुपारी चार वाजता उत्सवांची पालखी अश्वरथ मेणासह शहर परिक्रमाकरिता निघणार आहे व उद्याला या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे.
आम्ही पुण्यावरून अ, इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगट दिनादिवशी आम्ही पुण्यावरून येतो. इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही, कारण इथली स्वच्छता, दर्शन, अ, हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे.
दर्शन झालं?
नाही, आता आलो आहे आम्ही, आता लाईनला लागणार आहे. रोल.
नमस्कार गजानन माऊली. आम्ही आज अ, इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज एकशे अ, महाराजांचा अ, एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन आहे.
एकशे सत्तेचाळीस.
आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला अ, हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते. महाराजांची सेवा, इथले सेवेकरी, खूप प्रसन्न वातावरण असं आहे. तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या.